नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्धाला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला जास्त महत्त्व आहे. देव हा माणसांच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसांच्या तो कर्मात असतो. आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबांची गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही आहे. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढीच संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच एक फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीची आकडी, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोबच चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तर बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणायचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतातच. जगण्याचे काही तत्वे आहे का? आयुष्य कधीही दुसऱ्याच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनात आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर नाही चालायचं, तर ती वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर तुम्ही प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्याच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीनेच घ्या. लक्षात असू द्या, माऊली बोलतात, काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलांना आपलं फुलणं सोडायचं नसतं. माऊली बोलतात, समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव हे सोसावे लागतात. कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडी वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाहीत. पण जे सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव हे सोसावेच लागत असतात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्याअगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तेवढं फक्त जपायला शिका. स्वामी भक्तांनो, स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही, तसंच माणसांच्या मनाचा तळ समजला की त्याच्या सहवासाची भीती वाटत नाही आणि नातंही स्वच्छ वाटू लागत असतं. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. माझा जन्म कुठे व्हावा, कोणती जाती धर्मात व्हावा हे माझ्या हातात नव्हतं, पण माऊली बोलतात आई वडील कसे असावेत हे देखील माझ्या हातात नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करून राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. लक्षात असू द्या, माऊली बोलतात, तडा गेलेली काच आणि तडा गेलेली नाती ह्यांची जोड होणे अवघड आणि झालीच तर तो मजबूतपणा ना काचेत येईल ना नात्यात येईल. काचेवरचा ओरखडा आणि त्या नात्याखाली खोच कधीच भरू येऊ शकत नाही. म्हणून नाती काचेसारखी जपा. प्रत्येक माणसांच्या स्वभावात थोडे बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. आयुष्य हे कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही तो रथ कसे हाकता यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होत असतं. मंदिरावरील कळस कधीच गर्व करीत नाही की मी एवढ्या उंचावर आहे. त्याला माहिती असतं त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यांवर आहे. भक्तांच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करून जात असतात. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, माणसाने माणसांवर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील आघात झाला तेव्हा कुलुपाचा जन्म झाला. त्यामुळे कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाहीये. आपले डोळे कितीही छोटे असले तरी एका नजरेत सारं आकाश समवण्याची ताकद त्यात असते. तसंच आयुष्याचंही आहे. ती एक देवाने वा निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य देणगी आहे, जे जगण्याची देणगी आहे, जे मनापासून पूर्णपणे इच्छा असायला हवी. दुःख हे काही काळाने सुखात परिवर्तन होतं. त्यामुळे त्याला कवटाळणे सोडून फक्त मनापासून आनंदी राहण्याची इच्छा असायला हवी, नव्हे तर ठेवायला देखील हवी. कधी कधी आपण एकमेकांना कितीही समजून घेत असू किंवा व्यक्ती व्यक्तीमधील अथवा आपण काम करत असलेल्या विभागातील अंडरस्टँडिंग कितीही चांगलं असलं तरी आपण काही क्रिटिकल गोष्टी जाणीवपूर्वक एकमेकांशी बोलून निर्देशित केल्या पाहिजेत. मग ते घरगुती असो, ऑफिसमधले असो, त्याविषयी ज्या गोष्टीमधील गांभीर्य पूर्ण लक्षात येत नाहीत. कारण कोणत्याही पदावरील मनुष्य दिवसभरात अनेक कामात बिझी असतो. त्याला परिस्थितीशी अवगत करणे आपल्या जीवनाचा किंवा प्रशासनाचा महत्त्वाचा व अविभाज्य भाग असतो हे लक्षात घ्यायला पाहिजे. योग्यता माणसाला स्थान देते, श्रद्धा माणसाला ज्ञान देते, नम्रता माणसाला मान देते आणि या तिन्ही गोष्टी ज्याच्याकडे असतात जग त्यालाच सन्मान देत असते.
स्वामी भक्तांनो, कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतो ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यांवर राजहंस. निवड आपली आहे. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तर कोणी कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपू झोपतच नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून. या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते. माऊली बोलतात, टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचं. जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं म्हणतात ते खरं. नातेवाईकांचं पण तसंच असतं. समोरून आपलं हवं असं म्हणणारे नातलग मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी वाद, तंटे, भांडण होत असतील तर मिटवण्यापेक्षा वाढवण्याचं काम ही लोक करतात. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची हे यांना नाही नाही असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर आधी आनंद अशा लोकांना होतो. माऊली बोलतात, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे कधीही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून मात्र घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजेच तो निसर्गाचा नियम आहे. या नियमाला देवसुद्धा चुकलेला नाही, तर आपण तर एक सामान्य माणूस आहोत. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हेच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसांचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना. कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही.
स्वामी भक्तांनो, सुख दुःखात तोलायचं नसतं, ते काय ते जात राहतात. आयुष्यभर आयुष्य आहे, जगावं हसमुख हसमुखाने, प्रत्येक क्षण आनंदाने, कारण संघर्ष हा सरणावर जोपर्यंत सोबतीला असतो, म्हणून जगायचं सोडून द्यायचं. एकीकडे जिवंत मन माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे, लक्षात असू द्या. स्वामी सांगतात, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळत असतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा एक काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. आपण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण, हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. परिस्थिती कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं ही वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोणी पाण्यात गंटाळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं फक्त बघत राहणं कसं कोणाला शक्य आहे? कळतं असतं की इथं कुठलंच दुःख परमनंट नाही आहे, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दात नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थच ठरतं. तेव्हा जाणीव होते ते जे होतं ते सगळं चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, पण स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. हीच हतबलता फार वाईट असते.
मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. लक्षात असू द्या. लक्ष्मी म्हणते, जग सर्व पैशावर चालते, पैसा नाही तर काही नाही, म्हणून मलाच किंमत. विष्णू म्हणतो, सिद्ध करून दाखव. मग लक्ष्मी एक पृथ्वीवरील दृश्य दाखवते. तिथं अंत्ययात्रा चाललेली असते. त्या अंत्ययात्रेवर लक्ष्मी पैशांचा वर्षाव करते. सर्व लोक मृतदेहाला सोडून पैसे जमा करायला लागतात. लक्ष्मी विष्णूला म्हणते की बघितलं ना, पैशाला किती किंमत आहे. विष्णू म्हणतो, प्रेत नाही उठले पैसे जमा करायला. लक्ष्मी म्हणते, प्रेत कसे उठणार, तो मेला आहे. विष्णूने खूप सुंदर उत्तर लक्ष्मी मातेला दिले. ते म्हणाले, जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत तुला या जगात किंमत आहे. ज्या क्षणी मी या शरीरातून जाईल तेव्हा पैसा मातीमोलच आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल तितकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. राग आल्यावर भांडायला ताकद लागत नाही. खरी ताकद लागते ती कितीही राग आला तरीही शांत राहण्यासाठी. भांडण्यात वापरलेले शब्द हृदयातून निघतो, पण त्या शब्दांचा अर्थ मात्र डोक्यातून निघतो. हो ना? खरं सांगायचं त्या म्हणजे आपल्या जिभेचं वजन तसे कमी आहे, त्यामुळेच तुम्ही उच्चारलेला शब्द वजनदारही असू शकतो. त्या शब्दाने मनाला जखमाही होऊ शकतात. अपमान करणे हा एखाद्याचा स्वभाव असू शकतो, पण एखाद्याचा सन्मान करणे त्याला त्याच्या मातेपित्याने दिलेले संस्कार. हो की नाही? आयुष्यही तसेच क्षणभंगुर आहे. रस्त्यावर पडलेला सोनचाफा सुकून गेला तरी चुकून पायदळी येताच सुगंध मात्र ठेवून जातो. तसेच आपले आयुष्य आहे. आज आहे तर उद्याचा दिवस कसा आहे मात्र विधात्याला ठावे नाही. मग गर्व कशाचा? हा प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्ही शोधा, म्हणजे चुकते कुठं ते नक्कीच कळेल. लोक म्हणतात, वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हा ठरवावा. थोडे हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतं शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न उरतोच ना शेवटी.
स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, देव इतका वेडा नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे तुम्हाला करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, हलक्या फुलक्या आयुष्याला गरजा आणि अपेक्षांचं ओझं आयुष्यभर वागवावं लागतं. जबाबदारी ज्याला कळल्या त्याच्या कर्माचा परतावा असा असतो की शेवटच्या क्षणाला तो काही उरला सुरला हिशोब होत असावा आयुष्याचा, तेव्हा गोळाबेरीज जेममध्येच येत असावी. श्वास म्हणा किंवा जीव अडकत नाही, सहज सुटत असावा. पळपुट्यांना होणाऱ्या यातनांसोबत कोणाकोणाला दुखावलं गेलं ह्याचा हिशोब करत दयेच्या याचनेत किती काळ जाईल याच गोष्टीचं भय असतं. त्याला चपखल शब्दात भोग म्हणतात. ते उमराव जानमधलं एक मस्त कडवं आहे. तमाम उम्र का हिसाब मांगती है जिंदगी, मांगती है जिंदगी. जगलेल्या वागलेल्या सगळ्यांचा वर्षांचा वयांचा हिशोब मांडल्याशिवाय पुढचा प्रवासच करू देत देती जिंदगी आणि ती पण आपलीच. लक्षात असू द्या. तर स्वामी भक्तांनो, तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशी समजुतीत ती आपला आळस आणि अहंकार दोन्हीचंच जतन करत असतात. कष्टाची भाकरी गोड लागली. लुटावे कोणाला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ होता. मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले. कष्ट नाकारणे कधी जमलेच नाही. जीवन साधे सरळ आहे. भुलाताफा मारणे, खोटे बोलणे, फसवणे जमलेच नाही. लक्षात असू द्या. सकारात्मक विचारच खूपच सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःख देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराशा या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खच्चीकरण होते. आपला वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचारांची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे तुम्ही ऐका व दूर राहण्याचा ह्यापासून तुम्ही प्रयत्न करा. एक म्हणजे आपल्यावरील टीका सारखी आठवणे, आपल्या प्रशंसेकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना कल्पना करून घेणे, इतरांना हीन तुच्छ लेखणे, काही घडले की स्वतःलाच दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशी भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईट बाजूनेच पाहणे, ह्या गोष्टी सोडून द्या.
प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतंच जे की अर्धवट वाचलेलं असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं. विषय असतो तो परिस्थितीचं जे काही आहे कारणास्तव आपण वाचून सोडून देतो आणि मग पुस्तक तसेच पडून राहते कुठेतरी अडगळीत, रोज नजरेस पडून, पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचं राहूनच जात असतं. नात्यात पण तसंच. सुरुवातीला प्रेम असतं, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागते आणि मग धूळ साचावी अशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होतं. त्यामुळे नात्याला वेळ हवाच. माऊली बोलतात, डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळं करतो. या छोट्याशा आयुष्यात एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असा अथवा सत्यात डोळे लवकर उघडले कधीही चांगलेच असते. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनतच जात असते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जात असते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच स्वामी महाराज होऊ देणार नाहीत. आपल्याला हवी असणारी व्यक्ती आयुष्यात आली की आयुष्य सुंदर होतं, मान्य आहे. पण आपल्यासाठी योग्य असलेली व्यक्ती जर आयुष्यात आली तर आयुष्य नुसतेच सुंदर नाही तर सहज, सोपे आणि सुखकर होते. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाचा ना कोणाची मदत करावी असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी हे मिळतच असते. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याअगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुख दुःखांच्या पलीकडे आहेत ते श्री स्वामी समर्थ. लक्षात असू द्या, जी माणसं आलेल्या परिस्थितीशी जुळवून घेतात तीच माणसं सुखी जीवन जगत असतात. ज्यांना प्रत्येक गोष्टीत कमतरता जाणवत असते ते कायमच.
दुःखी राहत असतात. जगण्यात काहीच सुख नसते याच विचारातून जीवनाकडे पाहत असतात. जगण्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार शिकावा लागतो तो दुसरा प्रकार शिकण्याची गरज नसते. माणूस जन्माला आला की त्याला योग्य संस्कार शिकण्याची गरज असते. परिस्थितीशी स्वतःशी जुळवून करायला शिकल्यावर जीवनात सुख दुःखच शिल्लक राहत नाही. आहे त्या परिस्थितीही आनंद मिळत असतो. आजूबाजूच्या लोकांवरही जीव जडत असतो. त्रास कोणाला आपला होत नसतो आणि आपण दुसऱ्यांचा त्रास आपल्याला करून घेत नसतो. म्हणूनच जे येईल परिस्थिती जीवनात त्याच्याशी एकरूप होऊन जगायला शिका. तसे तर जीवनात दुःख कोणाला चुकले, पण आहे त्या परिस्थितीत सुखी समाधानी राहून समृद्ध जीवन तुम्ही जगायला शिका. लक्षात असू द्या स्वामी भक्तांनो, आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. ज्ञानी माणसासाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं. मूर्ख माणसांसाठी आयुष्य म्हणजे एक जुगार असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.